तर Manoj Jarange पाटील यांनी मराठा आरक्षणावरून आता परत एकदा सरकारला मोठा इशारा दिला. आमच्या नोंदी आहेत, आम्हाला आरक्षणापासून कोणीही रोखू शकत नाही. 17 सप्टेंबर आधी कुणबी प्रमाणपत्राची प्रक्रिया सुरू करा, अन्यथा मला पुन्हा मोठा निर्णय घ्यावा लागेल असं जरांगेंनी म्हटलेलं आहे. तर अधिकाऱ्यांच्या मानेवर तलवार ठेवून काम करता येत नाही अशी प्रतिक्रिया महसूल मंत्री बावनकुळे यांनी दिली आहे.
17 सप्टेंबरच्या आत ही प्रक्रिया सुरू व्हायला पाहिजे, ही माझी सरकारला विनंती. आणि याच्यात सरकारनं कुठलाही बदल करू नये आणि सगळ्या हैदराबाद गॅजेटियरमधल्या नोंदी आणि त्या नोंदीच्या आधारावर मराठ्यांना मराठवाड्यातल्या किंवा हैदराबाद स्टेट जिथपर्यंत होतं तिथपर्यंतच्या सगळ्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यायचं काम 17 सप्टेंबरच्या आत सुरू झालं पाहिजे. नसता पुन्हा मला नाविलाजानं मोठा निर्णय घ्यावा लागणार आहे.
प्रमाणपत्र देताना आमचा जो महसूल विभाग आहे किंवा आमचे तहसीलदार आहे किंवा जे काही कॉम्पिटंट अथॉरिटी आहेत, त्या प्रमाणपत्र देताना जो फॉर्मॅट आहे, प्रमाणपत्रात जे काही डॉक्युमेंट लागतात प्रमाणपत्र देताना किंवा अर्जाचा नमुना आहे, त्या अर्जाच्या नमुन्यात जे जे डॉक्युमेंट लागतात ते द्यावे लागतात त्या अधिकाऱ्यांना. तेव्हा अधिकारी सर्टिफिकेट इश्यू करतात. म्हणजे सर्टिफिकेट इश्यू करताना कुठला तरी नोंदीचा दाखला द्यावा लागेल, कुठेतरी कुणबी समाजाची नोंद आहे त्याचा दाखला द्यावा लागेल. शेवटी अधिकाऱ्यांना आपण काही त्यांच्या मानावर तलवार देऊन तर ठेवून तर काही आपण दाखले काढू शकत नाही.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.